अ, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने Jalgaon gramin विधानसभा मतदारसंघामध्ये अ, जे बूथ आहेत सर्व बूथवर पोलिंग पार्टीसोबत आज अ, आमचे कर्मचाऱ्यांचं डिस्ट्रीब्युशन सुरू आहे. सर्व पोलिंग पार्ट्यासोबत बंदोबस्त रवाना करत आहोत. Jalgaon ग्रामीणमध्ये अ, सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये फ्री आणि फेअर असं निवडणूक प्रक्रिया पार पडावी याच्यासाठी police प्रशासनाने पूर्णपणे तयारी केलेली आहे. जे जे सेन्सिटिव्ह गावं वाटत आहेत त्या ठिकाणी एक्स्ट्रा बंदोबस्त देखील police प्रशासनातर्फे देण्यात आलेला आहे. मी सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की आपण कोणतंही अ, अ, भीती किंवा अ, आमिष न बाळगता निर्भयपणे मतदान करायला आपण बाहेर पडा. police दल आपल्या सुरक्षेसाठी सज्ज आहे. धन्यवाद.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने चौदा Jalgaon gramin या मतदारसंघासाठी जे दोनशे त्रेपन्न मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रांवरती पथकं रवाना करण्यासाठी सम सर्वांना आदेशित केलेलं होतं. त्याप्रमाणे सकाळी आठ वाजेपासून या ठिकाणी साहित्य वितरणाचं कामकाज सुरू झालेलं आहे. साहित्य वितरणासाठी आपण या ठिकाणी पस्तीस टेबल लावण्यात आलेले होते. पस्तीस टेबलवरती प्रत्येक टेबलवरती दहा मतदान केंद्र याप्रमाणे आपण त्या ठिकाणी साहित्याचं वाटप केलेलं आहे. साहित्याचं वाटप यामुळे अतिशय सुटसुटीतपणे झालेलं आहे. कुठलाही गर्दी गोंगाट न होता ते व्यवस्थित झालेलं आहे. मतदान पथकाने साहित्य ताब्यात घेतल्यानंतर त्यांना त्यासोबत एक चेकलिस्ट दिलेली आहे. त्या चेकलिस्टच्या आधारे त्यांनी दिलेलं साहित्य तपासून घेणं अपेक्षित आहे. ते साहित्य तपासल्यानंतर त्यामध्ये जर काही साहित्य कमी आढळलं तर लगेच आम्ही त्या त्या तुलनेत आम्ही नवीन साहित्य त्यांना उपलब्ध करून देत आहोत. आत्तापर्यंत नव्याण्णव टक्के पथकांनी साहित्य ताब्यात घेतलेलं आहे. किरकोळ अनुपस्थिती वगळता या ठिकाणी उपस्थिती चांगल्या प्रमाणात दिसून येत आहे. ज्या ठिकाणी काही कारणामुळे कर्मचारी अनुपस्थित आहेत अशा मतदान पथकामध्ये आम्ही रिझर्व कर्मचारी जे आहे त्यांच्या आदे त्यांना त्या ठिकाणी उपस्थित होण्यासाठी आदेशित करत आहोत. जे अनुपस्थित कर्मचारी असतील, अजून सध्या फक्त आपल्याकडे एकशे तीस ते चाळीस मतदान पथके रवाना झालेली आहे, त्यामुळे आपण सध्या किती अनुपस्थित आहे याबाबत निश्चित सांगू शकत नाही. परंतु जे कर्मचारी अनुपस्थित असतील, ज्याप्रमाणे आपण लोकसभेमध्ये अनुपस्थित कर्मचाऱ्यांवरती गुन्हे दाखल केले होते त्याचप्रमाणे यावेळेला सुद्धा आपण त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहोत. मतदान पथकांनी या ठिकाणाहून बारा वाजेपर्यंत जाणं अपेक्षित आहे. त्यानंतर संबंधित मतदान पथकं आपापल्या मतदान केंद्रावर पोहोचल्यानंतर त्या त्या ठिकाणी मतदान केंद्राची निर्मिती करून घेणार आहेत. शंभर मीटरवरती लाईन मारणे, दोनशे मीटरची बाउंड्री त्या ठिकाणी मार्क करून घेणे, मतदान केंद्र तयार करून घेणे, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी जाऊन त्यांनी करणं अपेक्षित आहे. मतदान.